कांदा लागवड ही पारंपरिक पद्धतीत अत्यंत मेहनतीची आणि वेळखाऊ प्रक्रिया मानली जाते. मजुरांची टंचाई, वाढता खर्च आणि अनियमित लागवड यामुळे अनेक शेतकऱ्यांना दरवर्षी अडचणींना सामोरे जावे लागते. परंतु आता या समस्येतून दिलासा देणारे आधुनिक तंत्रज्ञान बाजारात उपलब्ध झाले आहे. शेतकऱ्यांसाठी खास तयार केलेले स्वयंचलित कांदा लागवड मशीन शेती क्षेत्रात एक नवे परिवर्तन घडवण्याची क्षमता ठेवते. या मशीनची खासियत अशी की ते शेतातील मातीत ठराविक अंतर आणि ठराविक खोलीमध्ये कांद्याची लागवड करते. मानवी हस्तक्षेप कमी असल्यामुळे लागवड पूर्णपणे एकसमान होते. एकसमान लागवड केवळ काढणीचा वेग वाढवत नाही, तर पिकाच्या वाढीतही एकरूपता निर्माण करते.
हे लागवड करायचं म्हणजे आजकाल मजूर भेटत नाहीत आणि मजूर भेटले नाही त्याच्यामुळे मग ही लागवड करणं शक्य होत नाही शेतकऱ्यांना. तर मनात अशीच एक कल्पना आली की बाबा आपण मशीनची टेक्नॉलॉजी वापर करूया आणि कांद्याची लागवड करू. पाच सहा मजुरांमध्ये आपली लागवड चालते आणि काम होऊन जातं. ही मशीन sp agro कंपनीची मशीन आहे. हिला आपण जो म्हणजे ट्रॅक्टर वापरतो मशीनसाठी, तर त्या ट्रॅक्टरला क्रिपर घेर पाहिजे. ज्या ट्रॅक्टरला क्रिपर घेर आहे त्या ट्रॅक्टरची म्हणजे तोच ट्रॅक्टर या मशीनला चालतो आणि त्याने आपल्याला म्हणजे व्यवस्थित प्रकारे लागवड करता येते. हे वाफे पाडावे लागायचे किंवा बेड पाडायचे असेल बेडवर लावायचे तर बेड पाडावे लागत नाही. मशीन बेड पाडते ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणि लागवड पण मशीनच करते. त्याच्यामुळे म्हणजे शेतकऱ्यांना पण थोडंसं सोपं जातं. वावर भुसभुशीत रोटर मारून तयार करायचं आणि मग लागवडीला एकदम व्यवस्थित लागवड होते त्याने.
पारंपरिक पद्धतीत जिथे संपूर्ण दिवस लागवड करण्यासाठी खर्ची पडत असे, तिथे हे मशीन अवघ्या काही तासांत एक ते दोन एकर क्षेत्राची लागवड पूर्ण करू शकते, अशी माहिती तज्ज्ञांकडून दिली जाते. या आधुनिक मशीनमुळे शेतातील कष्ट आणि वेळ दोन्ही कमी होतात. नियोजनबद्ध लागवडीमुळे उत्पादनातही वाढ होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
पहिली गोष्ट म्हणजे मजुरांचा एक जो तुटवडा आहे, तर ते मजूर कमी मजुरामध्ये लागवड आपल्याला करता येते. आणि आता काही म्हणजे अशी विजाची जी उपलब्धता आहे, कधी लाईट जाते, मग हे मशीनद्वारे लागवड केली का लाईट जर गेली तरी काहीच प्रॉब्लेम आहे, आपण दिवसभर लागवड करू शकतो मशीनने. आणि मग या मशीनने लागवड केल्यामुळे आपलं उत्पादनात वाढ होते, जेणेकरून कांदा एकसारख्या साईजनुसार लागतो. पाच बाय पाच इंचावर आपण लागवड करतो, कांदा चांगल्या प्रकारे फुगतो. शेतकऱ्याला एकरी लागवड करण्यासाठी बारा तेरा हजार रुपये खर्च यायचा. त्याच दृष्टीने आपण मशीनद्वारे पण म्हणजे त्याच्यापेक्षा एक हजार एक रुपये आणखीन कमी करून लागवड याच्याद्वारे होते, कारण शेतकऱ्यांना हे सारे बेड पाडावं लागत नाही. एक एकरसाठी पूर्ण दिवस लागतो, कारण मशीन स्लो चालते एकदम आणि व्यवस्थित लागवड होते, त्याच्यामुळे पूर्ण दिवस लागतो एक एकर लावायला. शेतकऱ्यांचे प्रश्न असायचे की बाबा मशीननी लागवड केल्यावर म्हणजे अंतर जास्त होतं किंवा उत्पादन कमी निघल असं, पण असं काहीच नाही शक्यतो, कारण आम्ही स्वतः लावून बघितलेलं आहे. बऱ्याच वेळा म्हणजे मशीनची एकसारखी लागवड होते, त्याच्यामुळं मग कांदा फुगतो, जेणेकरून आपण मजुरांकडून जी लागवड करून घेत होतो त्याच्या तुलनेत ह्या कांद्याची साईज भरपूर अशी साईज होते. भरपूर शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की तुम्ही मशीन घेतलंय पण मशीननी जी लागवड करताय त्याच्यात रोप कमी बसते असं काही लोकांचं म्हणणं आहे, जेणेकरून ते पाच बाय पाच इंचावर लागवड होते. त्यांना ते थोडी म्हणजे आधीच्या लागवडीपेक्षा मशीनच्या लागवडीची संख्या आहे ना, म्हणजे रोपाचे जे अंतर आहे ते लांब वाटतं, पण ते लांब असण्याचा एक फायदा आहे, पाच बाय पाच इंचावर लागवड झाल्यानंतर कांद्याची फुगवण क्षमता जास्त होते, कांदा फुगतो, जेणेकरून आपल्याला जिथे दोन कांदे काढायचे तिथे एकच कांदा निघतो. मग रोपाची पण संख्या म्हणजे व्यवस्थित वाचते आणि क्षमता वाढते, त्याच्यामुळे मग हे परवडतं आपल्याला.
बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर कमी वेळात आणि कमी मजुरांमध्ये होणारी लागवड ही आजची गरज बनली आहे. त्यामुळे मशिनद्वारे कांदा लागवड करणे शेतकऱ्यांसाठी केवळ सोयीचे नव्हे, तर भविष्यातील शेतीसाठी आवश्यक ठरणारे तंत्रज्ञान आहे, असे स्पष्ट दिसू लागले आहे.